नमस्कार दिव्यांग मित्रमैत्रिणींनो, दिव्यांगांचा आवाज बोला अनुभवाच्या या चॅनलमध्ये मी ओमकेश आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आता खूप अफवा पसरत आहेत, खूप अफवा पसरलेल्या आहेत, त्या अफवांवरती विश्वास ठेवू नका. कोणकोणत्या अफवा आहेत त्या सगळ्यांबाबत बोलणार आहे. पण आता आज सतरा जुलै दोन हजार पंचवीसपर्यंत मी व्हिडिओ शूट करतोय आणि त्यामध्ये एक बातमी देतो जे संभ्रम आहे, ज्या गोष्टीची उत्सुकता आहे, बी पी वाढतोय, काही दि काही लोकांचा बी पी वाढतोय, तर थोडं थंड घ्या. पेन्शन वाढ अजून आपली झालेली नाही आहे. पेन्शन वाढ कदाचित अठरा तारखेला अठरा जुलै दोन हजार पंचवीसला होण्याची शक्यता आहे. त्याच्या बाबतीत सगळे म्हणजे जे काही बैठक असतील, जे काही समिती असतील, त्यांचा आहे अहवाल आलेला आहे. तर आता अफवा कोणकोणत्या पसरवत आहेत आणि त्याच्यावरती आपल्याला विश्वास ठेवायचा आहे की नाही ठेवायचा आहे, हे सर्वस्वी तुमचा आणि तुमचा निर्णय, कारण तुम्ही स्वावलंबी आहात, तुम्ही अठरा वर्षाच्या वरील आहात, त्याच्यामुळे तुम्हाचा निर्णय आहे तो. पहिली अफवा, सरसकट दिव्यांगांची आणि विधवा महिलांची पेन्शन सहा हजार झालेली आहे, ही गोष्ट पहिली. दुसरी गोष्ट, वर्गवारी पेन्शन. वर्गवारी म्हणजे वर्गवारी पेन्शन म्हणजे चाळीस ते साठ टक्केवाल्यांची तीन हजार झालेली आहे, साठ ते ऐंशी टक्केवाल्यांची साडेचार हजार रुपये झालेली आहे आणि ऐंशी ते शंभर टक्केवाल्यांची सहा हजार रुपये पेन्शन झालेली आहे. तिसरी गोष्ट तिसरी गोष्ट ही आहे की पहिलं म्हणजे चाळीस ते पन्नास टक्केवाल्यांची दोन हजार रुपये झाले आहे, पन्नास ते सत्तर टक्केवाल्यांची अडीच हजार रुपये झालेली आहे आणि सत्तर ते नव्वद टक्केवाल्यांची तीन हजार रुपये झालेली आहे आणि नव्वद ते शंभर टक्केवाल्यांची सहा हजार रुपये पेन चार हजार पेन्शन झालेली आहे, चार हजार. परत अजून एक गोष्ट अफवा म्हणजे शंभर टक्केवाल्यांचीच फक्त फक्त शंभर टक्केवाल्यांची पेन्शन सहा हजार झालेली आहे आणि बाकीच्यांची म्हणजे चाळीस ते नव्याण्णव टक्केवाल्यांची पेन्शन ही तीन हजार रुपये झालेली आहे. ही चौथी अफवा. तर या अफवा पसरलेल्या आहेत, या अफवांवरती विश्वास ठेवायचं काय नाही ठेवायचं, माझं वैयक्तिक मत विचाराल तर कोणताही अजून जी आर निघालेला नाही आहे, कोणताही अधिकृत मंत्र्यांच्या तोंडून किंवा लेखी बाहेर पडलेलं नाही आहे, ज्याच्यावरती स्टॅम्प असेल, ज्याच्यावर सही शिक्का असेल, ती कोणतीही गोष्ट बाहेर पडलेली नाही आहे. त्याच्यामुळे कोणतीही पेन्शन वाढ आपल्याला झालेली नाही आहे. तर या गोष्टी आहेत. पण काही द काही लोकांच्या अजून पोटात दुखतंय, काही लोकांच्या अजून पोटात दुखतंय, जे आज जे दिव्यांग नाही आहेत किंवा जे श्रावणबाळ निवृत्ती पेन्शनचे लाभार्थी नाही आहेत किंवा जे संजय गांधी निराधार पेन्शनचे लाभार्थी नाही आहेत. संजय गांधी ना निराधारच्या पेन्शन लाभार्थ्यांच्या पोटात दुखणं काही संबंध नाही आहे, पण जे श्रावणबाळ निवृत्ती पेन्शन योजनेचे लाभार्थी नाही आहेत किंवा कोणत्याही योजनेचे लाभार्थी नाही आहेत, त्यांच्या खूप पोटात दुखायला चालू झालेलं आहे की दिव्यांगांना पेन्शन वाढ मिळते, मग बाकीच्यांचं काय, बाकीच्यांना पेन्शन का वाढ का होणार नाही किंवा बाकीच्या बाबतीत कोण आवाज उचलत का नाही आहे. तर हे आत्ता तुमच्या पोटात दुखतंय किंवा आत्ता हा कैवाळा किंवा आता जिव्हाळा का येतोय तुमच्या ह्याच्यात, मला हा प्रश्न विचारायचा आहे. ज्या वेळेला लाडक्या बहिणीचं पेन्शन वाढ झाली त्यावेळेला दिव्यांगांची पेन्शन वाढ का झाली नाही म्हणून विचारायला आला नाही तुम्ही. ज्याला आजी आजोबांना जे पंच्याहत्तर वर्षावरील आजी आजोबा आहेत त्यांना एस टी प्रवास फ्री महाराष्ट्रामध्ये झाला, त्यावेळेला तुम्हाला सुचलं नाही की दिव्यांगांच्याकडून आकारलं जातंय, मग तुम त्यांचं का.
त्यांना का नाही, असे हे आवाज उचलणारे कुठे होते त्यावेळेला? ज्या जे आत्ता श्रावणबाळ किंवा आजी आजोबांच्या बाजूने आवाज उचलत आहेत तर ते आजी आजोबांना आता प्रॉब्लेम नाही आहे की दिव्यांगांची पेन्शन वाढ झाली तर, किंवा श्रावणबाळ निवृत्ती पेन्शन जे ज्यांच्या ज्यां जे जे लाभार्थी आहेत त्यांना आज कोणालाच अडचण नाही आहे दिव्यांगांची पेन्शन वाढ झाली तर, पण यांना कुठली अडचण होती आहे किंवा यांना कुठलं पोट दुखतंय किंवा याच्या जर त्या श्रावणबाळ निवृत्ती पेन्शन जे काही ज्या जे लाभार्थी आहेत त्यांना पेन्शन वाढ झाल्यामुळे यांना कुठला फायदा होणार आहे हेच मला आता समजत नाही आहे. तर मला हे विचारायचं आहे की ज्यावेळेला तुम्हाला ब त्यांच्यावरती अन्याय होतोय असं दिसतोय किंवा आत्ता पहिल्यांदा कवा नाही ते सत्ताधारी पक्षाने दिव्यांगांच्या बाबतीत आवाज उचलायला प्रयत्न केला किंवा दिव्यांगांच्या ज्या काही अडचणी आहेत तर त्या अडचणी सोडवण्याचा प्रयत्न करत आहे, ते अडचणी सोडवण्याआधीच का तुम्ही त्याच्यात आडवं पाय मारताय, <clears throat> आडवं पाय मारण्याचा प्रयत्न केला जातोय. तर हे नका करू, असं नका करू, कारण याच्यामुळे दोघांचाही फायदा होणार नाही आहे, याच्यामुळे दोघांचाही फायदा होणार नाही आहे. <clears throat> कारण निर्णय तर आता झालेला आहे, तुम्ही किती जरी ओरडलात, तुम्ही किती जरी काय जरी केला, ओहापोह केला तरी निर्णय तर झालेला आहे. कारण स्वतः दिव्यांग मंत्र्यांनी सांगितलंय, दिव्यांग मंत्र्यांनी सांगितलंय की जे काही समिती बसवल्यात त्याचा अभ्यास झालेला आहे वगैरे वगैरे सगळे सांगण्यात आलेलं आहे. मुख्यमंत्र्यांच्याकडून फाईल फायनान्स डिपार्टमेंटकडे गेलेली आहे आणि ते आता फायनान्स डिपार्टमेंट जो काही निर्णय देईल किंवा जे काही त्याच्यावरून त्रुटी किंवा त्याच्यात जे काही त्रुटी होत्या त्या, त्या त्रुटी भरून काढून मुख्यमंत्र्यांच्याकडे फाईल होणार आहे आणि ती लवकरात लवकर ते शासन निर्णय निघणार आहेत <clears throat> असं सांगण्यात आलेलं आहे. त्याच्यामुळे तुमच्या पोटात दुखायला खरंच नको होतं, कारण तुम्ही ज्या लाडक्या बहिणीची पेन्शन थेट दीड हजार रुपये झाली त्याला आमच्या पोटात दुखलं नव्हतं किंवा आम्हाला वाईट वाटलं नव्हतं, आम्हाला कधीच वाईट वाटलं नाही इतरांना मिळताना. फक्त आमचा एकच मुद्दा असतो की जे आपल्या जनतेला, महाराष्ट्रातील जनतेला जे दिलं जाते त्या तुलनेत दिव्यांगांच्या दिव्यांगांचाही विचार केला जावा, एवढंच आमचं मागणं असते किंवा एवढंच आमचं म्हणणं असते. मला एक सांगा, आमची पेन्शन म्हणजे दिव्यांगांची पेन्शन तीनशे रुपयापासून सुरुवात झाली, पण लाडक्या बहिणीची पेन्शन दीड हजार रुपये थेट झाली. आता एकवीसशे रुपये करण्याचं जे काही चर्चा चालू आहे, पण ज्यावेळेला तीनशे, सहाशे, हजार मग दीड हजार झाली पेन्शन, टप्प्याटप्प्याने वाढत गेली, त्याला तुम्हाला दिव्यांगांचे त्रास दिसले नाहीत, पण यांचे त्रास मात्र लगेच आवर्जून दिसले तुम्हाला. बरं, हे झालं. दुसरी गोष्ट, आजी आजोबांना एस टी प्रवास फ्री केला, चला आम्ही त्याच्याविरुद्ध सुद्धा नाही आहे, कारण बाकीच्या राज्यांमध्ये दिलं जाते. पण त्यावेळेला हे जे काय आता उचललेला आवाज त्यांच्यावरती अन्याय होतो म्हणून ते कुठे गेले, ते कुठे गेले होते त्यावेळेला, ज्यावेळेला दिव्यांगांच्याकडून पंचवीस टक्के जे काही एस टीमध्ये प्रवास आकारला जात होता, कारण बाकीच्या राज्यांमध्ये गुजरात असेल किंवा दिल्ली असेल, राजस्थान असेल किंवा बाकीच्या राज्यांमध्ये दिव्यांगांना एस टी प्रवास फ्री आहे, एस टी प्रवास निःशुल्क आहे. आपल्या शेजारच्याच गुजरातच्या राज गुजरात या राज्यामध्ये दिव्यांगांना जे दिव्यांग ज्याचं दिव्यांगत्व पासष्ट टक्क्यावरील असेल त्याच्यासोबत येणाऱ्याला सुद्धा फ्री प्रवास आहे. आपल्या राज्यामध्ये मात्र त्याच्या उलट आहे, दिव्यांग असेल तर पंचवीस टक्के चार्ज द्यावे लागतात आणि त्याच्यासोबत येणाऱ्याला जवळपास पन्नास टक्के स पैसे द्यावे लागतात. मग याच्या याच्याबद्दल आवाज कोणी उचलला नाही किंवा दिव्यांगांच्या बाबतीत एकदा काय ते सरकारमधील काही नेते आवाज उचलले तर त्याच्याविरुद्ध तुम्ही ओरडताय किंवा दंगा करताय की तुम्हाला फक्त आता दिव्यांग दिसायला लागली का? अरे दिव्यांग दिसून येत का? कित्येक वर्ष झाले भारत स्वतंत्र होऊन पण एकही बच्चूभाऊ सोडले तरी एकही आमदार असा दाखवा ज्याने दिव्यांगांसाठी आवाज उचलला आहे किंवा दिव्यांगांच्या अडचणी मांडलेल्या आहेत त्यांनी. आता कधी या दोन चार दिवसामध्ये आवाज उचलला जातोय, दिव्यांगांसाठी मागण्या केल्या जातात तर लगेच तुमच्या पोटात दुखायला लागलं. तर या गोष्टी झाल्या नसल्या पाहिजेत. आता मी दिव्यांगांना काळजी घेण्यासाठी सांगतोय, ज्या काही मगाशी मी सांगितलं अफवा, तर त्या अफवांवरती विश्वास ठेवू नका. कोणतेही डॉक्युमेंट्स जमा करा, मी सांगेन डॉक्युमेंट्स जमा करा, म्हणजे जमा म्हणजे स्वतःच्या घरी जमा करा, गोळा करून ठेवा. ज्या डॉक्युमेंट्स तुमच्याकडे नाही आहेत ते डॉक्युमेंट्स नक्की उपलब्ध करून घ्या. पण तहसीलदार कार्यालय असेल, संजय गांधी ऑफिस असेल किंवा समाज कल्याण असेल, इथे नेऊन आत्ताच जमा करू नका डॉक्युमेंट्स, कोणतीही गरज नाही आहे. जोपर्यंत शासन निर्णय निघत नाही, जोपर्यंत शासन निर्णय निघत नाही तोपर्यंत कोणतेही डॉक्युमेंट्स जमा करायचे नसतात. एवढं मात्र गोष्ट लक्षात घ्या. कारण आत्ता तुम्ही डॉक्युमेंट जमा कराल, परत शासन निर्णय निघाला की पेन्शन वाढ झाली, पेन्शन वाढ ती होणारच आहे. पेन्शन वाढ झाल्यानंतर परत एकदा तुम्हाला डॉक्युमेंट जमा करावं लागणार. म्हणजे आता हातचं काम सोडून तुम्ही जाणार, आता हातातलं काम वेगळं करून तुम्ही हे जे काही लोक अफवा पसरत आहेत त्यांच्या ऐकण्यातून तुम्ही जाल आणि ते डॉक्युमेंट जमा करून याल. परत आणि एकदा पेन्शन वाढ झाली की हेच लोक सांगणार की पे पेन्शन वाढ झालेली आहे आणि आता परत डॉक्युमेंट जमा करायचे आहेत म्हणून. आता कोणतेही पेन्शन डॉक्युमेंट्स ऑनलाईन असू दे किंवा ऑफलाईन असू दे जमा करायला सांगितलेलं नाही आहे सरकारकडून, कोणत्याही कार्यालयाकडून. फक्त एक गोष्ट आहे मात्र, जी काही ऑनलाईन वेबसाईट किंवा ऑनलाईन ॲप्लिकेशन आणली आलेली आहे जी केंद्र सरकारने काढलेली आहे, तर त्या ऑनलाईन ॲप्लिकेशनला सा साथी का काहीतरी ॲप्लिकेशनचं नाव आहे, त्याला ॲप्लिकेशनचं नाव माझ्या लक्षात नाही. त्या ॲप्लिकेशनमध्ये जे काय आहे ते दाखला जमा करायचा आहे तर तो जमा करायला सांगितलेला आहे. पण सरसकट सगळ्यांना दिव्यांगांना सांगितलेलं आहे काय, <clears throat> तर असं नाही आहे. सरसकट दिव्यांगांना नाही आहे, काही जिल्ह्यातील दिव्यांगांना सांगितलेलं आहे, काही जिल्ह्यातील दिव्यांगांना सांगितलेलं नाही आहे. पण ते ट्रायल बेस चालू आहे, म्हणजे पंधरा आणि सोळा तारीख हे त्यांनी स्वतः सांगितलं होतं की ट्रायल बेस चालू आहे, की त्याचा ते ॲप्लिकेशन कसं वर्क करते, ते ॲप्लिकेशन व्यवस्थित वर्क करते का, ते ॲप्लिकेशन व्यवस्थित ॲक्सेप्ट करते का. काही मी आता बघितलं माझ्या मला फोनसुद्धा आले होते काही दिव्यांग मित्रमैत्रिणींचे, ते खरे दिव्यांग असून त्यांचं खरं U D I D card असून त्यांचं तिथं रजिस्ट्रेशनच नाही म्हणून सांगण्यात आलेलं आहे. त्याच्यामुळे या जर गोष्टीपासून दूर राहायचं असेल की तुमचं डॉक्युमेंट्स खरं असतापैकी तुमचं डॉक्युमेंट जर चुकीचं ठरणार असतील तर तुम्ही आत्ताच हयातीचा दाखला जमा करू नका. खरंच तुम्ही जमा करू नका. कारण काय की आपले डॉक्युमेंट्स खरे असताना, आपण रजिस्ट्रेशन केलेलं असताना सुद्धा आपल्याला जर अशा गोष्टींना सामोरं जावं लाग लागत असेल त्या एका ॲप्लिकेशनच्या चुकीमुळे, तर या आत्ताच तात्काळ करू नका. जर तुमचे तहसीलदार किंवा जिल्हाधिकारी जेव्हा सांगतील त्यावेळेलाच तुम्ही ते डॉक्युमेंट्स अपलोड करा. आणि कोणत्याही ते डॉक्युमेंट्स अपलोड हयातीचा दाखला अपलोड केल्यानंतर किंवा हयातीचा दाखला का काढल्यानंतर, आता हयातीचा दाखला काढा काढायचा कसा तुम्ही विचाराल तुमच्या जिल्ह्यामध्ये असेल तर, तर आत्मनिर्भर दिव्यांग या यूट्यूब चॅनलनं व्हिडिओ काढलेला आहे, कसं ते हयातीचा दाखला अपलोड करायचा किंवा कसं हयातीचा दाखला काढायचा या बाबतीत ते सांगितलेलं आहे. त्या वे चॅनलला जाऊन व्हिजिट करू शकता किंवा त्या चॅनलचं जर तुम्हाला माहिती पाहिजे म्हणजे तो अपलोड कसं करायचं किंवा ते दोन ॲप्लिकेशन कोणते घ्यायचे, ते दोन ॲप्लिकेशन घेतल्यानंतर प्रोसेस कशी करायची, प्रोसेस कशी करायची, त्याच्यासोबत ते हयातीचा दाखला कसा काढायचा किंवा त्याचे काय काय इन्फॉर्मेशन भरायची, या सगळ्या संदर्भात जर तुम्हाला पाहिजे असेल तर आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये माझ्या मोबाईल नंबरच्या खाली ती ती लिंक देतो मी तुम्हाला, त्या लिंकवर जाऊन ते फॉर्म कसा भरायचा ते तुम्ही बघू शकताय.
कोणत्याही नेट कॅफेवाल्याला किंवा कोणत्याही लोकांना पैसे द्यायची गरज नाही, कारण ह्या जे काही यू चॅनल्सवाले व्हिडिओ बनवत आहेत, मला शंभर रुपये द्या, मला दोनशे रुपये द्या, मी तुमचा हयाती दाखला काढून देतो वगैरे वगैरे, तर ते पैसे काढायचा धंदा चालू आहे. त्याच्यामुळे आपण घर बसल्याही निशुल्क कोणतेही पैसे न देता आपण ते करू शकतो. एक मोबाईल असण्याची गरज आहे. एका मोबाईलवरून कित्येक म्हणजे दहा वीस जणांच्या सुद्धा हयाती दाखले तुम्ही अपलोड करू शकता किंवा काढू शकता, हे मात्र गोष्ट लक्षात घ्या. परत अजून एक की उप उत्पन्नाचा दाखला दर वर्षाला जमा करावा लागतो, तर तो जमा करायचा आहे का आता? तर नाही आहे, तसा निर्णय नाही आहे, म्हणजे तो निर्णय रद्द करण्यात आलेला आहे. प प्रत्येक वर्षी जमा करायचा तो शासन निर्णय आता बावनकुळेजींनी स्वतः स्वतः सांगितलेला आहे की आता पाच वर्षातून एकदा उत्पन्नाचा दाखला जे काही दिव्यांग पेन्शनधारी किंवा लाभार्थी आहेत त्यांनी जिल्हाधिकारी किंवा तहसीलदार कार्यालयाला जमा करायचा म्हणून सांगण्यात आलेला आहे. त्याच्यामुळे उत्पन्न दाखला तुम्ही काढा, पण जमा करण्याची कोणतीही गरज नाही आहे. परत तुमच्याकडे जर डॉक्युमेंट्स नसतील तर डॉक्युमेंट्सची जुळवाजुळव करून ठेवा, कारण का पेन्शन वाढ झाल्यानंतर ते डॉक्युमेंट्स भरावे लागणार, परत एकदा डॉक्युमेंट्स भरावे लागतात, परत एकदा डॉक्युमेंट्स अपलोड करावे लागतात, परत एकदा डॉक्युमेंट्स जाऊन तिथं संजय गांधी ऑफिसला जमा करावे लागतात. तर डॉक्युमेंट्स सरासरी कोणकोणते लागणार आहेत? एक म्हणजे आधार कार्ड तुमचा व्यवस्थित आहे का बघा, आधार कार्डवरती जन्मतारीख, पत्ता वगैरे व्यवस्थित आहे का बघा, फोटो नवीन आहे का बघा, म्हणजे दहा वर्षाच्या आतला काढलेला फोटो त्याच्यावरती जो जो फोटो दिसतोय, कारण आता माझं वय आहे जज- समजा पंचवीस वय आहे आणि माझा ते त्या आधार कार्डवरती फोटो माझा जन्म पाच वर्षाचा असताना किंवा दहा वर्षाचा असताना जर असले असेल तर तो फोटो बदलून घ्या, अपलोड व्यवस्थित अपडेट करून घ्या, मोबाईल नंबर अपडेट अपडेट करून घ्या, बँकेत पासबुक के वाय सी करून घ्या, बँकेत डी बी टी करून घ्या, उत्पन्न दाखला पन्नास हजारच्या आतला काढून घ्या, रहिवासी दाखला काढायला येत असेल तर रहिवासी दाखला तुमच्या ग्रामपंचायतीतून काढून ठेवा. जर आत्ता तात्काळचा नसेल तर जुना पाच सहा वर्षापूर्वीचा जरी काढलेला असेल तर तो शोधून ठेवा. परत डोमेशेल डोमेशेल जर तुम्ही काढला असाल तर योग्यच आहे, जर काढले नसाल तुमचा लग्नाआधीचा असू दे किंवा लग्नानंतरचा डोमेशेल असू दे तोही चालतो, असं काही नाही की तो चालत नाही. तर डोमेशेल जर काढला नसेल तर तोही काढून घ्या, आठ पंधरा दिवस डोमेशेलला सुद्धा लागतात, तर त्यासाठी सुद्धा प्रोसेस करा तुम्ही. रेशन कार्डवरती नाव तुमचं नसेल तर रेशन कार्डवरती नाव लावून घ्या, नाव लावण्याची प्रोसेस करून घ्या, ते सुद्धा घर बसल्या आता करता येतं, मोबाईलवरून करता येतं, त्याही गोष्टी करून घ्या. पण कुठल्याही कार्यालयात जाऊन डॉक्युमेंट जमा करू नका, कारण तिथं जर गेला तर तुम्हाला तिथं तुम्ही कशाला आलाय, तुम्हाला बोलवलंय का, असे हाडतुडची वागणूक दिली जाईल आणि मग तुम्हीच तक्रार करत बसाल की आम्ही तिथं डॉक्युमेंट जमा करायला गेलो होतो आणि आम्हाला तिथं तुच्छ वागणूक दिली देण्यात आली किंवा व्यवस्थित बोललो नाही वगैरे वगैरे तुम्ही म्हणाल. त्याच्यामुळे ते आपल्याला ओरडण्यापेक्षा, ते आपल्याला कावण्यापेक्षा आपणच चूक करायची ना, नाही ना, आपण जर चूक केली तरच ते बोलतील आपल्याला, आपण जर चूकच केली नाही तर कशाला बोलतील तिथं आपल्याला. आणि ज्यांची ज्यांची पेन्शन तटली आहे, अजून एक ज्यांची ज्यांची पेन्शन तटलेली आहे तर त्यांची पेन्शन बुडलेली आहे किंवा हे झालेली आहे म्हणून पण आपोआप पसरवली जात आहे, तर त्यांची पेन्शन तटली न तटली असेल तर तुम्ही बँकेत जाऊन के वाय सी करून घ्या, तुमची पेन्शन पुढच्या महिन्यात नक्की जमा होईल पाच तारखेला, जी काही मागील बाकी आहे ती. के वाय सी आत्ता केला असेल तर अनेकदा जाऊन करा, काही फरक पडत नाही, के वाय सीला कोणताही खर्च नाही आहे. तर या गोष्टी आहेत.
आधार कार्ड डॉक्युमेंट समजले, आधार कार्ड असेल, पॅन कार्ड फक्त जमा करायचं नसतं पेन्शनला, एवढं मात्र गोष्ट लक्षात घ्या. आधार कार्ड, रहिवासी दाखला, bank passbook xerox, ration card असेल, उत्पन्न दाखला, डोमेसाईल या ठराविक कागदपत्रांची जुळवाजुळव करून ठेवा. आणि ज्यावेळेला अधिकृत जी आर निघेल, अधिकृत परिपत्रक निघेल, त्याला डॉक्युमेंट जाऊन तिथं जमा करायचे आपल्याला आहेत. या गोष्टी आहेत. परत पेन्शन कधी वाढवणार, आता सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न, तर उद्याचं अधिवेशन शेवटचं तारीख आहे. उद्या अधिवेशनाची तर दिवस शेवटचा आहे, त्याच्यामुळे उद्या घोषणा होण्याची शक्यता नव्याण्णव टक्के आहेत. कारण दिव्यांग मंत्र्यांनी तसं सांगितलेलंच आहे की या अधिवेशनामध्ये दिव्यांगांची पेन्शन वाढ केली जाणार आहे. फक्त एक गोष्ट आहे की ती वर्गवारी होईल किंवा सरसकट होईल किंवा मग ते टप्प्याटप्प्याने केली जाईल, या बाबतीत कोणताही शब्द कोणी मंत्री असतील, मुख्यमंत्री असतील, कोणी दिलेला नाही आहे. फक्त एक प्रस्ताव गेलेला आहे. म्हणजे काही दिव्यांग मित्रमैत्रिणी आपले त्याच्याविरुद्ध आवाज उचलतायत, तर आवाज उचलू नका की आमची पेन्शन वाढ सरसकट पेन्शन वाढ झाली पाहिजे, शंभर टक्केवाल्याला पण सहा हजार आणि आम्हाला पण सहा हजारात झाली पाहिजे असं बोलतायत. पण असं कोणतीही चर्चा नाही आहे. चर्चा असेल, चर्चा ही आपोआप पसरणारे असतील. माझं तर मत आहे की सरसकट झाली पाहिजे, माझंही मत आहे, पण टप्प्याटप्प्याने झाली तरी सुद्धा मला चालणार आहे. कारण का तुम्हाला चालत नाही, तुम्ही म्हणताय की मी चुकीचं बोलतोय, मी चुकीचे मुद्दे उचलतोय, तर मी हे मुद्दे आत्ता उचलत नाही आहे, लक्षात घ्या. मी हे मुद्दे गेल्या पावसा गेल्या हिवाळी अधिवेशनापासून उचलतोय की टप्प्याटप्प्याने जर झाली तर सरकारला पण बोजा होणार नाही आणि सर सरकार सगळ्यांना चांगली पेन्शन देईल. जर सरसकट करायचं झालं तर सहा हजार पेन्शन वाढ होणार नाही, एवढं मात्र गोष्ट लक्षात घ्या. कारण का की सरकारकडे तेवढा पैसाच नाही आहे की सरकार तेवढं एकदम सहा हजार पेन्शन सगळ्यांना लाभ लाभ देऊ शकत नाही. कारण आपण स्वप्नात जगण्यापेक्षा अस्तित्वात जगणं हे मला आवडतं आणि मी अस्तित्वात जगणारा माणूस आहे. त्याच्यामुळे मी स व्यवस्थित सांगतो, जेवढी चाळीस टक्केवाल्याला गरज आहे त्याच्यापेक्षा कमीत कमी ऐंशी टक्के गरज आहे ऐंशी ते शंभर टक्केवाल्याला आहे. म्हणजे ज्याचं प्रमाणपत्र ऐंशी ते शंभर टक्के आहे त्याला जेवढी गरज आहे त्याच्या तुलनेत वीस टक्के गरज ही चाळीस ते साठ टक्केवाल्याला आहे. तर त्याच्यामुळे का ह्याचं उदाहरणसुद्धा मी दिलेलं होतं गेल्या व्हिडिओ व्हिडिओमध्ये, पण आत्ताही देऊ शकतो मी तुम्हाला. चाळीस टक्केवाला किंवा साठ टक्केपर्यंतवाला वाला किंवा वाली जेवढं काम करू शकते किंवा जेवढं हातापायांचे ॲक्शन असू दे किंवा जेवढं कष्ट करू शकते तेवढं ऐंशी ते शंभर टक्केवाला करू शकत नाही किंवा त्यांच्या तुलनेत वीस टक्केसुद्धा करू शकत नाही, वीस टक्केसुद्धा करू शकत नाही. त्याच्यामुळे त्यांना गरज आहे. तुम्ही इतर प्र प्रकारातून किंवा इतर गोष्टीतून तुम्ही इन्कम कमवू शकता, इन्कम करू शकता किंवा तुमची जी काही आर्थिक गरज आहे तर त्या आर्थिक गरज भागवू शकता. पण तो ऐंशी ते शंभर टक्केवाला त्याला ती आर्थिक गरज भागवण्यासाठी किंवा त्या आर्थिक गरजेची पूर्तता करण्यासाठी त्याला खूप अडचणींना सामोरं जावं लागतं, खूप अडचणींना त्याला सामोरं जावं लागतं, त्याच्यासोबतच त्याची जुळवाजुळव करावी लागते. त्याच्यामुळे या गोष्टी अडचणदायी असतात. तर चाळीस मला तर चांगलं म्हणजे जर टप्प्याटप्प्याने झाले तर चांगलंच आहे, पण खूप दिव्यांगांचं मत आलेलं आहे की टप्प्याटप्प्याने जर केली तर चांगलं होऊ शकतं. कारण कोणालाच न लाभ लाभ न मिळण्यापेक्षा प्रत्येकाला चांगला चांगला लाभ मिळाला तर योग्य असेल. कारण का जर आपण हट्टून बसलो, आपण हट्टीपणा केलो तर सगळ्यांनाच ते तुटक तुटपुंजी पेन्शन घेऊन बसायला लागेल. म्हणजे आता पंधराशे ती दोन हजार होईल सगळ्यांचीच. पण जर टप्प्याटप्प्याने केली तर किमान सहा हजार, साडेचार हजार आणि तीन हजार होऊ शकते. म्हणजे ज्याचं चाळीस ते साठ टक्के त्याला त्याची डब्बल पेन्शन होतीच आहे की हो, डबल पेन्शन होती, त्याच्यामुळे दुःख काय नाही. म्हणजे ऐंशी टक्केवाल्याला जर सहा हजार होत असेल तर तुमची पण डबल होतीये, किंवा तुमचा तुम्हाला ला वाढ झालीच नाही असं म्हणता येत नाही तुम्हाला. परत जे साठ ते ऐंशी टक्केवाला आहे किंवा वाले आहे त्याला तीन पट पेन्शन वाढतीच आहे ना, त्याच्यामुळे दुःख नसावं, कोणतंही दुःख नसावं. आपल्याच मित्रमैत्रिणीला मिळते लाभ, ना की पाकिस्तानातील मेंबरला किंवा ना की परदेशातील मेंबरला मिळतोय लाभ त्याचा, असं काही नाही आहे. त्याच्यामुळे आपल्याच मित्रपरिवारा परिवाराला मिळत असताना आपण त्याच्यात आडवं आडवं पाय लावणे हे योग्य ठरत नाही, माणुसकीचं लक्षण नाही आहे ते, एवढं गोष्ट लक्षात घ्या. खूप दिव्यांगांचं याला समर्थन आहे, टप्प्याटप्प्याने पेन्शन वाढ झाली तर चांगलं होऊ शकतं, कारण त्याच्यामुळे सगळ्या दिव्यांगांना लाभ मिळू शकतो. आणि माझं एक अजून एक मत आहे, म्हणणं आहे की जर आता हे जे म्हणतात ज्यांच्या ज्यांच्या पोटात दुखतंय, मी मगाशी विसरलो मुद्दा, ज्यांच्या ज्यांच्या पोटात दुखतंय त्यांनी मला सांगावं, आम्ही दिव्यांग तयार आहोत टप्प्याटप्प्याने पेन्शन घ्यायला, पण तुम्हाला पेन्शन वाढ कशी करायची, जे तुम्ही ज्यांचे ज्यांचं तुम्ही आवाज उचलताय, ज्यांच्यासाठी तुम्ही आवाज उचलताय त्यांचं सांगा. आता वृद्ध पेन्शन जी पासष्ट टक्क्यावरील ज्या पासष्ट वयावरील ज्यांना पेन्शन दिली जात जाते आत्ता पंधराशे रुपये, त्यांचं तुम्ही सांगा, त्यांना वाढ पेन्शन वाढ कोणत्या टप्प्यामध्ये घालायची, तीन हजारमध्ये घालायची, साडेचारमध्ये घालायची की सहा हजारमध्ये घालायची, हे तुम्ही सांगा. त्यांच्यामध्ये वर्गवारी होऊ शकते का, टप्पेवारी होऊ शकतात का त्यांच्यात, तर नाही होऊ शकत. त्याच्यावरती अभ्यास आहे का तुमचा, तर नाही आहे तुमचा. परत आम्ही तुम्ही आता म्हणाल की मी आता बोगस याचा मुद्दा उपस्थित करतो, जे श्रावणबाळ निवृत्ती पेन्शन घेतात त्यामध्ये जवळपास तीस ते चाळीस टक्के बोगस आहेत, बोगस लाभार्थी आहेत, ज्यांचं वय अजून पासष्ट वय झालेलं नाही आहे, ज्यांचं पासष्ट वय व्हायला अजून तीन चार वर्ष बाकी आहेत, चार पाच काय दहा वर्ष बाकी आहेत, ते सुद्धा आधार कार्डमध्ये फेरफार करून, आधार कार्डमध्ये चेंजेस करून ते आत्ता श्रावणबाळ निवृत्ती पेन्शनचे लाभार्थी आहेत, त्यांच्यावरती कारवाई होणार का? त्यांना पैसा बोगस जे श्रावणबाळ निवृत्ती पेन्शन बोगस मी खरे आहेत ते खरे, त्यांना लाभ मिळालाच पाहिजे, मी नाही म्हणत दीड हजारचा लाभ मिळालाच पाहिजे, पण ज्यांना जे बोगस आहेत त्यांच्यावरती कारवाई जर केली आत्ता तात्काळ, जर आत्ता तात्काळ कारवाई केली तर त्या जे श्रावणबाळ निवृत्ती पेन्शनचे लाभार्थी आहेत ना त्यांना सुद्धा पे तीन हजार पेन्शन सहज होऊ शकते. आणि आता तुम्ही म्हणाल की तुमच्यात पण आहेतच की बोगस दिव्यांग, तर आम्ही कित्येक दिवस झाले ओरडतोय, कित्येक वर्ष झालं ओरडतोय की बोगस दिव्यांग शोधा आणि बोगस दिव्यांगांना वरती कारवाई करा. आम्ही असं म्हणत नाही की आमच्या दिव्यांगांवरती कारवाई करू नका, जर तो बोगस असेल तर त्याच्यावरती कारवाई झालीच पाहिजे, याच्या मताचाच आम्ही आहे, याच्याच मताचे आम्ही आहोत. जे बोगस दिव्यांग आहेत जे चाळीस टक्केपर्यंतच आहेत, चाळीस ते पन्नास टक्के त्यांचं दिव्यांग प्रमाणपत्र आहे तेच बोगस आहेत, म्हणजे सगळेच नाहीत, ज्यांच्याकडे चाळीस टक्क्याचं आहे ते म्हणत नाही मी, पण चाळीस टक्के दाखवून एकाच U D I D card नंबरवरती तीन तीन पाच पाच U D I D card आहेत, फक्त फोटो चेंज केला, नाव चेंज केलं की झालं त्यांचं काम.
पण नंबर तोच असतो. ते आम्ही शोधाच म्हणतोय, अजून अजून शोधा म्हणतोय, अजून एकदा त्यांचं चेकअप होऊ दे, अजून एकदा त्यांची पडताळणी होऊ दे असं म्हणतोय. पण तुम्ही कधी आवाज उचललाय का? बोगस श्रावणबाळ निवृत्ती पेन्शन घेणारे बोगस जे आहेत त्यांच्यावर आवाज उचललाय का कधी? बोगस आधार कार्ड, बोगस वयवाढ, बोगस रेशन कार्ड, विभक्त घरात दोन दोन तीन तीन मुलं असून सुद्धा त्या म्हाताऱ्या किंवा ते आजी आजोबा रेशन कार्ड स्वतःचं फोडून घेतात, स्वतःच्या मुलांचं विभक्त रेशन कार्ड काढतात आणि आमचं आम्हाला मुलं नाही आहेत, आम्हाला मुली नाही आहेत म्हणून सांगतात आणि श्रावणबाळ निवृत्ती पेन्शनचा लाभ घेत आहेत. तर त्यांच्यावरती कुठे कारवाई केली आहे किंवा त्यांना काय गरज आहे? त्यांना बघा, मी आता मुद्दा निघालाय म्हणून सांगतो, त्यांना किती कित्येक प्रकारची पेन्शन मिळते. नमो शेतकरी सन्मान निधीचा दोन हजारचा हप्ता मिळतो, पी एम किसानचा दोन हजारचा हप्ता मिळतो, कारण त्यांच्यावर किमान पाच ते दहा गुंठे शेती नावावरती असतेच किंवा उतारावरती नाव असतंच. त्याच्यासोबतच ते आजपर्यंत जॉब केलेले असतात किंवा जॉब करत असतात, त्याचं पगार पेन्शन मिळतेच त्यांना. पेन्शन हजार रुपयाच्या वरती तरी पेन्शन ती मिळतेच, म्हणजे सेवानिवृत्ती पेन्शन असते त्यांची, जी कंपनीमध्ये ज्यांनी पी एफ कट झालेला असतो किंवा बाकीच्या गोष्टी असतात ती पेन्शन त्यांना मिळतेच, हजार बाराशे रुपये काहीतरी मिळतेच त्यांना, हजार बाराशेच्या वरती अठ्ठावन्न वर्ष झाले की ती पेन्शन चालू असते त्यांना. ते झालं नमो शेतकरी सन्मान निधी, पी एम किसान, आणि त्यांची शेती असते, दोन चार जनावर असतात, छोटा मोठा व्यवसाय असतो, त्यातूनही इन्कम होतो. जर एवढ्याकडून जर आम्हाला पैसे मिळाले असते, एवढ्या विभागाकडून किंवा एवढ्या मार्गाने जर आम्हाला पैसे मिळाले असते ना, आम्ही पेन्शनसुद्धा मागितली नसते. दिव्यांग एवढे स्वावलंबी आहेत, दिव्यांग एवढे सक्षम आहे, म्हणजे स दिव्यांग एवढे स्वावलंबी आहेत किंवा दिव्यांग एवढे स्वाभिमानी आहेत की एवढ्या मार्गाने जर दिव्यांगाला पैसे मिळाले असते तर दिव्यांग पेन्शन वाढीचा मुद्दा काय, आम्हाला पेन्शनसुद्धा बंद करा म्हणून सांगितलं असता दिव्यांग, आम्हाला पेन्शनसुद्धा नको म्हणून सांगितलं असता. हे मी ठामपणे सांगू सांगू शकतो, पाचशे रुपयाच्या स्टॅम्पवर लिहून देऊ शकतो. जर एवढ्या मार्गाने जर आम्हाला पैसे देणार येणार असतील ना तर आम्हाला पेन्शन वाढीची काही गरज नाही आहे. पण यांना मिळत असताना पैकी तुम्ही त्यांच्याविरुद्ध त्यांच्याबद्दल आवाज उचलताय की दिव्यांगांची पेन्शन वाढ करताय, विधवा महिलांची पेन्शन वाढ करताय, मग मग श्रावणबाळ काय ओझे झालेत का, श्रावणबाळची पेन्शन वाढ करणार काय नाही का, श्रावणबाळचा आवाज उचलणार नाही का? अहो कव्वा नाही ते आमदार, कव्वा नाही ते भारत स्वतंत्र झाल्यापासून बच्चूभाऊ सोडले तर कव्वा नाही ते सत्ताधारी पक्षातील सत्ताधारी पक्षातील मंत्री असतील किंवा आमदार असतील, पहिल्यांदा कुठल्या तरी अधिवेशनामध्ये दिव्यांगांच्या बाजूने दोन दिवस आवाज आवाज उचलतायत तर ते सुद्धा तुमच्या पोटात दुखू लागलं. तर असं करू नका, याच्यामुळे नुकसान तुमचंच आहे, याच्यामुळे नुकसान तुमचंच आहे. जर काढायला गेलं तर खूप साऱ्या गोष्टी काढता येतात, पण आम्हाला काढायचे नाही आहेत. कारण का आम्हाला इत-, तुम्ही जसं इतरांचे काढता तसं आम्हाला काढायची गरज नाही आहे. आम्हाला जे आमचं आम्हाला जे मिळतंय त्यात आम्ही सुखी आहोत, किंवा फक्त आम्हाला ज्या अडचणी मिळत आहेत किंवा आम्हाला ज्या आमच्यावरती ज्या अन्याय होतोय त्यावरतीच आम्हाला आवाज उचलायला आवडतो. आम्हाला दुसऱ्याच्यावरती किंवा दुसऱ्यावरती दुसऱ्याच्या खांद्यावरती पाय देऊन आम्हाला चढ वर जायचं तसं आमचं स्वप्नही नाही आहे किंवा तुमची आमची इच्छाही नसते किंवा तुमचा तसा आमचा स्वभावही नाही आहे.
या गोष्टी आहेत. कोणत्याही अफवांवरती विश्वास ठेवू नका दिव्यांग मित्रमैत्रिणींना, एवढंच सांगतो मी तुम्हाला. कारण जे काही डॉक्युमेंट जमा करायचे, डॉक्युमेंट्स गोळा करा पण जमा करू नका, कुठंच जमा करू नका. आणि सरकारला शेवटी एक विनंती करेन, सरकारने उद्या पेन्शन वाढ केल्यानंतर परिपत्रक लवकर काढावं. जसं लाडक्या बहिणी योजनेचा जे काही घोषणा एकनाथजी शिंदे मुख्यमंत्री होते त्यावेळेला त्यांनी केली होती, जुलैमध्ये घोषणा केली आणि ऑगस्टच्या दुसऱ्या आठवड्यात, दुसऱ्या काय तिसऱ्या आठवड्यात जे ज्या वेळेला पंधरा ऑगस्ट आलं किंवा रक्षाबंधन आलं होतं, तर त्या रक्षाबंधनला कोणतीही कागदपत्राची पडताळणी न करता ऑनलाईन फॉर्म भरलेल्या ह्याच्यानुसार ऑनलाईन फॉर्म भरलेल्या भरोश्यावर किंवा तेवढ्या फक्त पुराव्यावरती तुम्ही लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये दोन दोन हप्ते टाकले होते. तसेच ऑगस्ट महिन्यापासून दिव्यांगांची पेन्शन ही जे काही वाढ केली जाईल तर तीच पेन्शन पाच तारखेला दिव्यांगांच्या खात्यावरती जमा झाली पाहिजे, यासाठी प्रयत्न करा. ऑनलाईन फॉर्म करा, ना की मॅन्युअली फॉर्म भरण्याचं हे काढू नका. तुम्ही मॅन्युअली मॅन्युअली फॉर्म फॉर्म भरण्याचं योजना काढू नका किंवा ती स सुविधा काढू नका. मॅन्युअली म्हणजे एक दोन तीन डॉक्युमेंट्स भरा आणि जे काही मागचं प्र पेन्शनचं जे काही परिपत्रक पत्र असेल ते म्हणा किंवा बँक पासबुक, आधार कार्ड किंवा हँडिकॅप सर्टिफिकेट फक्त अपलोड करायचं, अपलोड ऑनलाईन अपलोड करण्याचं वेबसाईट करा किंवा ॲप्लिकेशन काढा, त्याच्यावरती अपलोड केलेल्यांना थेट लाभ द्या, डीबीटीद्वारे लाभ द्या, एवढंच मी विनंती करतो. आणि कोणतंही म्हणजे प्रत्येकाला तिथं जर संजय गांधी ऑफिसला किंवा समाज कल्याण किंवा तहसीलदार ऑफिसला जर जायचं झालं तर तिथे गर्दी खूप होऊ शकते. गर्दी का होऊ शकते? कारण दिव्यांग असेल किंवा जे गावाकडे राहणारे लोक असतात तर ती थोडे नॉलेजने कमी असतात त्यांच्याकडे. त्याच्यामुळे काय होतं की आपण जर आत्ताच डॉक्युमेंट जमा नाही केले, पुढच्या चार दिवसांनी केले तर आपल्याला लाभ मिळणार नाही असा एक संभ्रम असतो, संभ्रमात असतात आणि ते संभ्रम पसरवण्याचं काम हे आपलीच लोकं करतात किंवा काहीतरी उगाचच अफवा पसरवतात की जर तुम्ही डॉक्युमेंट जमा केला नाहीत, डॉक्युमेंट जमा कधी पण केले तर चालू शक शकत असतात किंवा त्याची डेडलाईन नसते, पण तुम्ही जर त्या डॉक्युमेंट्स आत्ता जमा केले नाहीत, पुढल्या महिन्यापर्यंत जर गेलं तर तुमची पेन्शन बंद पडू शकते किंवा तुम्हाला पेन्शनच मिळणार नाही असे अफवा पसरवतात. त्याच्यामुळे जर तुम्ही ऑनलाईन डॉक्युमेंट्स अपलोड करायची जर सुविधा चालू केली आणि महासेवा केंद्रवाल्यांना जर सांगितलं तुम्ही, जसं लाडक्या बहिणीचं फॉर्म भरून घेणाऱ्यांना फ्री ऑफ कॉस्ट फॉर्म भरून घेतले होते, तसेच दिव्यांगांचे पण फॉर्म फ्री ऑफ कॉस्ट भरून घ्या आणि तुमच्याकडून सरकारच्या पैशातून त्या ऑनलाईन फॉर्म भरून घेणाऱ्या महासेवा केंद्र असतील किंवा नेट कॅफे असतील किंवा अंगणवाडी सेविका असतील त्यांना जर तुम्ही पन्नास पन्नास रुपये फॉर्मला जर तुम्ही द्याल तर चांगलं होऊ शकतं. दिव्यांगांचे खर्च कमी होऊ शकतात किंवा दिव्यांगांच्या खिशाला कात्री लागणार नाही, दिव्यांगांच्या खिशाला कात्री लागणार नाही, कारण आधीच पैसे कमी आहेत, आधीचे पेन्शन पंधराशे रुपये होते, त्यातून त्यांना खर्च लागू शकतो जास्त. डोमेसाईल काढणं असेल, उत्पन्न दाखला काढणं असेल, आधार कार्ड एडिट करणं असेल किंवा बाकीच्या ज्या काही गोष्टी असतील, बँक पासबुक केवायसी करणं असेल, कारण प्रत्येक गावामध्ये नॅशनल बँका नसतात किंवा जिल्हा मध्यवर्ती नसतात, त्याच्यामुळे त्याला तालुक्याला जावं लागतं त्याला किंवा त्याला दहा पंधरा किलोमीटर त्याच्या गावापासून बँकेत जावं लागतं त्याला, तर त्याचा खर्च येतो, त्याला रिक्षा करून जावं लागतं किंवा गाडी घेऊन जावं लागतं तर त्याचा खर्च येतो. त्याच्यामुळे या सगळ्या गोष्टींचा विचार करून अगदी व्यवस्थित विचार करा. चोवीस तास राहिलेले अजून एकनाथजी शिंदे असतील, दिव्यांग मंत्री असतील किंवा अजित पवारजी असतील किंवा आपले लाडके मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असतील, यांनी सगळा विचार करावा, सारासार विचार करावा आणि या सगळ्या गोष्टींचा विचार करून ऑनलाईनच फॉर्म भरून घ्यावा. जसा लाडक्या बहिणीचा फक्त एक आधार कार्ड आणि बँक पासबुक घेतलं होतं, किंवा रेशन कार्ड घेतलं होतं, या तीन चार डॉक्युमेंट्स घेतले होते, तसेच दिव्यांगांचेही घ्यावे. मी मग अनेकदा सांगतो तेवढेच घ्यावेत, कारण बाकीच्या गोष्टींची गरज नसते. डोमेशल असेल किंवा उत्पन्न दाखला असेल या गोष्टींची गरज नसते, उगाचच नाहक त्रास होतो, त्याच्यामुळे ते करू नका. आणि बोगस दिव्यांगांना लाभ देऊ नका, आत्ताच लाभ देऊ नका. बोगस दिव्यांग असतील तर त्यांना लाभ देऊ नका, त्यांची छाननी करा किंवा त्यांच्यावरती कारवाई करा. जर तुम्हाला बोगस दिव्यांग आढळून आला तर त्याच्यावरती तात्काळ कारवाई करा, शासन त्याला करा, निदान एक तीन महिने तरी त्याला जेलमध्ये घाला. मी तर सांगतो तीन महिने जेलमध्ये घाला जर बोगस असेल तर तो. पण खऱ्या दिव्यांगांना लाभ हा ऑगस्टपासूनच देण्याचा प्रयत्न करा, कारण दिव्यांगांची परिस्थिती खूप कठीण झालेली आहे, खूप बिकट झालेली आहे. फक्त दिव्यांगांची पेन्शनच वाढ करू नका, तर अंत्योदयचं जे काही निर्णय तटलेला आहे, दिव्यांगांची कर्जमाफीचा मुद्दा तटला आहे, दिव्यांगांना एम आर जी एसमधून तटलेला आहे मुद्दा, दिव्यांगांचा जो काही घरकुल वेगळं घरकुल वेगळी घरकुल योजनाचा लाभ म्हणजे योजना तटलेली आहे तर ती योजना असेल, किंवा दिव्यांगांचं जे काही उत्पन्न दाखला दरवर्षी जमा करावा लागतो, आयाचा दाखला जमा करावा लागतो हे असेल, दिव्यांगांच्या नोकरी संदर्भात असेल, दिव्यांगांना रोजगार मिळवून देण्याच्या संदर्भात असेल, दिव्यांगांना व्यवसायासाठी बिनव्याजी दहा लाखापर्यंत कर्ज मिळ मिळवून देण्याचं काम असेल, किंवा दिव्यांगांच्या बाका बाकीच्या ज्या काही योजना असतील, दिव्यांगांना विवाह भत्ता पण पन्नास हजार फक्त मिळतो, किमान एक लाख रुपये तरी केला जावा ते असेल. या ज्या ज्या काय पंधरा वीस गोष्टी असतील तर त्या लवकर लवकर अठरा तारखेलाच म्हणजे या चोवीस तासातच त्या मागण्या मान्य व्हाव्यात एवढीच एक इच्छा. आणि शासन निर्णयसुद्धा जुलै एंडपर्यंत निघावेत आणि त्याचा लाभ ऑगस्टपासून दिव्यांगांना लाभ व्हायला सुरू झाला पाहिजे एवढीच एक विनंती करतो आणि थांबतो. जय महाराष्ट्र, जय दिव्यांग.